महिला आणि पुरुष नग्न होऊन अमावास्येला स्मशानात, चितेच्या राखेखाली बाहुली, नारळ. कोल्हापुरात भानामतीचा भयंकर प्रकार. पुरोगामी भूमी असलेल्या कोल्हापुरात गेल्या काही दिवसांपासून भानामती, काळी जादू असे अनेक प्रकार सातत्याने समोर येत आहेत. शिरोळ तालुक्यातील उदगावच्या वैकुंठधाममध्येही असेच एक अघोरी कृत्य केल्याचं समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून एका महिला आणि पुरुषाकडून भर दिवसा नग्न होऊन करणी आणि भानामतीचे प्रकार सुरू आहेत. हे सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या प्रकारामुळे उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली आहे. जयसिंगपूर येथील एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधाम या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधाम या ठिकाणी आले. मात्र अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी राख बाजूला करून काळी बाहुली, नारळ आणि नावाची चिठ्ठी लिहून भानामतीचा प्रकार केल्याचं समोर आलं. या प्रकारानंतर नातेवाईकांनी उदगाव ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. यामध्ये एक महिला आणि पुरुषाकडून नग्न होऊन करणी आणि भानामतीचा प्रकार सुरू असल्याचं समोर आलं. सीसीटीव्हीमध्ये दिसणारा पुरुष आणि महिला वेगवेगळ्या वेळी वैकुंठधाममध्ये आल्याचं दिसून आलं. अमावास्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार या दिवशी भर दिवसा ही अघोरी पूजा होत असल्याचं समोर आलं. या घटनेनंतर आता उदगाव ग्रामपंचायतीकडून तातडीने उपाययोजना करण्यात येणार आहे.